नमस्कार. ऋषिकेशला टेंडर मिळाल्यामुळे चांगलाच धक्का सयाजीराव आणि ऐश्वर्याला बसलेला असतो. ऐश्वर्या तर पूर्णपणे हादरलेली असते. तिला काय करावं तेच समजत नसतं. ती खूपच घाबरलेली असते. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं, ऋषिकेश सयाजीरावांजवळ जातो आणि सयाजीरावांना बोलतो, बाजार समितीचे कोटेशन कसे चेंज करायचे हे मला सुद्धा कळतात. काय आहे ना सयाजीराव, तुमचे हे छक्के पंजे आता मला चांगलेच माहिती पडलेत, म्हणूनच मी जरा जास्तच तयारीत होतो असं समजा. सयाजीराव, तुम्हाला जे करायचं होतं ते तुम्ही केलं. तुम्ही माझ्या घरात शरयूताईला पाठवून ती फाईल चेंज करायला लावली. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, हा ऋषिकेश रणदिवे कधी कुणासमोर झुकत नाही आणि कधीच कोणाला आपल्या पुढे जाऊ देत नाही, तुमच्यासारख्या माणसाला तरी. तेव्हा लगेच ऐश्वर्या ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, साधं एक टेंडर काय मिळालं तर असं दाखवतोयस की सगळं जगत जिंकलं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अगं ही तर सुरुवात आहे ऐश्वर्या, आता असंच तुम्हाला तोंड कशी पाडणार आणि जानकी एंटरप्राइजेस नावारूपाला आणणार. आणि जेव्हा जानकी एंटरप्राइजेस नावारूपाला येईल ना, तेव्हा सुमित्रा एंटरप्राइजेस जमीन दोस्त झाली असणार. हे ऐकून सारंग बोलतो, लाज नाही वाटत तुला स्वतःच्या आईचं नाव अशा प्रकारे घ्यायला? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तुला लाज वाटली माझ्या बायकोवरती नाही नाही ते आरोप करताना? तुला लाज वाटली का तुझ्या बायकोच्या तालावरती नाचताना? तुला लाज वाटली का स्वतःची भाची ओवी अरे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होती तेव्हा पुतणीला जरा बघायला यावंसं तरी वाटलं का? नाही ना? तसंच मला सुद्धा नाही वाटलं, कारण आता मला काही करून पहिल्यासारखं माझं जग निर्माण करायचं आहे. माझ्या फॅमिलीसाठी मला उभं राहायचं आहे. त्यांना जे लोकांच्या दारात जाऊन वस्तू विकाव्या लागतात ते माझ्याच्यानी बघवत नाही सारंग. पण तुला याची लाज वाटली? अरे स्वतःची वहिनी स्वतःची गाडी पुसत असताना तू मात्र गाडीत बसून होतास, तू मात्र तोंडातून एकही शब्द काढला नाहीस. अरे तिथे ही तुझी नालायक ऐश्वर्या माझ्या जानकीच्या कपाळावरती खोटं नाणं टेकवत होती, तेव्हा मात्र तुला वाटलं नाही की उठावं आणि आपल्या बायकोच्या सनसडीत कानाखाली द्यावं? वाटलं नाही का तेव्हा की आपल्यातला पुरुषार्था जागा करावा?
तेव्हा मात्र सारंग गप्प बसलेला असतो. त्याच वेळेला ऋषिकेश बोलतो, जर का आता गप्प बसतोयस ना तर तसाच गप्प बसत जा आणि माझ्या वाटेला येत जाऊ नकोस. यापुढे जर का माझ्या वाटेला येत जात राहिलास ना तर आयुष्यातून तुला उद्ध्वस्त करेन आणि तो असा उद्ध्वस्त करेन ना सारंग की तू कधीच स्वतःला सुद्धा सापडू शकणार नाहीस. तुला तर माहिती आहे, मी जर का एकदा कंपनी चालवायला लागलो तर ऋषिकेश रणदिवे कधीच हरत नाही आणि तुझ्यासारख्या मूर्ख बैलाला हरवायला मला काहीसाच वेळ पुरेसा आहे. हे ऐकून सारंग चांगलाच हादरलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ऐश्वर्या आणि सारंग घरी आलेले असतात. त्याच वेळेला आजी ऐश्वर्याला म्हणते, काय ग कुटी, भेटलं ना टेंडर? मला माहितीच होतं तुला टेंडर भेटणार. अगं सुमित्रा, असं काय करतेस? अगं मुलाने पहिल्यांदा टेंडर मिळवलंय, अगं औक्षण कर की त्याचं. तेवढ्यात सुमित्रा औक्षणाचं ताट घेऊन समोर आलेली असते. त्याच वेळेला ऐश्वर्या औक्षणाचं ताट उडवते आणि म्हणते, बस झालं, आमच्या जखमेवरती काय मीठ चोळायची कामं करताय का? तुम्हाला काही माहिती नाही का टेंडर आम्हाला नाही तर त्या ऋषिकेशला मिळालंय. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, मग एवढं चिडायला काय झालं? अगं टेंडर ऋषिकेश दादालाच मिळणार होतं हे आम्हाला माहिती होतं. शरयूताईला हाताशी धरून तू तिला जानकी वहिनीच्या घरामध्ये पाठवते जेणेकरून तुला ती फाईल मिळेल. अगं एवढीच जर का भीती वाटत होती ना तर सरळ सरळ जायचं ऋषिकेश दादाजवळ, त्याचे पाय धरायचे होते आणि त्याला बोलायचं होतं की हे टेंडर आमच्या कंपनीला मिळू देत म्हणून. अगं त्यांनी भीक म्हणून तुमच्या पदरात घातलं असतं. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सौमित्र भाऊजी बस झालं, यापुढे अशा भाषेत माझ्याशी बोलायचं नाही. तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला समजतंय का? अहो जरा तरी विचार करत जा. तेव्हा सौमित्र बोलतो, विचार कसला विचार करू? मला तर कसलाच विचार करावासा वाटत नाही. आता खूप झालं, खूप काही सहन केलं, पण आता मात्र मला कोणत्याच गोष्टींची गरज नाही. तेव्हा मात्र सौमित्र मोठ्याने ओरडतो, गप्प बस ऐश्वर्या, अगं सगळं काही स्वतःच्या हातातून निसटत चाललंय याची भीती वाटत चालले, कारण दादा आणि वहिनी फॉर्मला येत चाललेत. दादा आणि वहिनी तुमच्या चांगल्या मुसके आवळत चाललेत. दादा आणि वहिनी तुम्हाला जमीन दोस्त करत चाललेत. अगं तुमची लायकी नाही ग ऐश्वर्या या घरात राहायची. मुळात तुम्ही या घरात राहूच शकत नाही ऐश्वर्या, कारण तुम्हाला या घरातून कायमचं कायमचा आता हद्दपार करायला जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा येणार आहेत. तेव्हा ऐश्वर्या चांगलीच घाबरते. तिला काय करावं तेच कळत नसतं. इकडे शेतकरी ऋषिकेशला खांद्यावरती घेतात आणि नाचवत असतात. तेव्हा जानकीला खूपच बरं वाटत असतं. घरात आल्यानंतर जानकी ऋषिकेशचं औक्षण करते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश मला खरंच आवडलं. आज तुमचा ज्या पद्धतीने जय जयकार झाला ते बघून मला खूप आवडलं. खरं सांगू का ऋषिकेश, आज मला खूप भारी वाटतंय. एवढं भारी वाटतंय की मी तुम्हाला सांगू सुद्धा शकत नाही. आज मला असं वाटतंय की आपले पहिले दिवस येणार. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी तू काळजी करू नकोस, आपले पहिले दिवस लवकरच येणार आणि ते दिवस मी लवकर आणणार. तेव्हा लगेच सारंग इकडे ऐश्वर्याला म्हणत असतो, ऐश्वर्या काय करायचं आता, ऋषिकेश दादाला टेंडर मिळालं म्हणून या वेळेला आपण तोट्यात गेलोय, काय करावं तेच समजत नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मी आहे ना, तुम्ही नका तुमच्या डोक्याला त्रास देऊ, कारण तुमच्या डोक्याला तेवढा त्रास झेपणार नाही, मुळात तेवढं तुम्ही सहनच करू शकणार नाही. तेव्हा मात्र तिथे अवंतिका आलेली असते आणि अवंतिका ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या अगं स्वतःला एवढं स्मार्ट नको समजूस, कारण तू कितीही स्मार्ट असलीस ना तरी सुद्धा तुझी लायकी नाही ग स्मार्ट असायची, आणि आता मात्र मला तुझी अजिबात गरज नाही असं वाटतंय. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी तुझ्यासारख्या मुलीला उद्ध्वस्त केल्याशिवाय जानकी वहिनी आता गप्प बसत नाही आणि जानकी वहिनी लवकरच तुझ्यासारख्या मुलीला उद्ध्वस्त करण्यासाठी इथे परत येणार आणि परत एकदा तोच खेळ रंगणार जिचा बोजा बिस्तरा जानकी वहिनी स्वतःच्या हाताने बाहेर फेकणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरच ते दिवस येतील का? जानकी ऐश्वर्याचा बोजा बिस्तरा बाहेर फेकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.